S9 media, Shrigonda. गाव तुमचं आहे, तालुका तुमचा आहे, आम्ही परके आहोत. आम्ही काही दिवसांसाठी तुम्हाला सेवा देण्यासाठी येथे आलो आहोत. त्यामुळे येथे घडणाऱ्या घडामोडींच्या झळा तुम्हालाच बसणार आहे. तेव्हा अशा गोष्टी घडणार नाहीत यासाठी तुम्हीच प्रयत्न करणं गरजेचं असून आमचे हात कायद्यानं बांधलेले असतात. कायद्याच्या चाकोरीत राहून जे करता येईल ते करण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, अशी ग्वाही कर्जत उपविभागाचे पोलीस अधिकारी धीरज पाटील यांनी दिली. कर्जत येथे आयोजित करण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत ते बोलत होते.
कर्जत येथे राजकीय वैमनस्यातून गेल्या 4 दिवसामध्ये 4 ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल झाले. यामुळेच तालुक्यातील राजकीय, सामाजिक आणि व्यावहारिक जीवन विस्कळीत झाले. या पार्श्वभूमीवर काल पोलिसांनी कर्जत तहसील कार्यालयामध्ये शांतता कमिटीची बैठक बोलावली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी रवींद्र ठाकरे हे होते. प्रथम या बैठकीमध्ये पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांना प्रास्ताविकामध्ये तालुक्याचा विकास करायचा असेल तर शांततेची गरज आहे. शांतता ही प्रेमानेच मिळू शकते, नफरत किंवा आकसबुद्धीने नुकसानच होते असं सांगत सर्वांनी एकत्रित राहण्याचा सल्ला दिला. यावेळी सुरेश ख्रिस्ती, बापूराव नेटके, ॲडव्होकेट बापूराव चव्हाण, भाजपाचे तालुकाध्यक्ष अशोकराव खेडकर, दादा सोनमाळी, ॲडव्होकेट भगीरथ चव्हाण, भास्कर भैलुमे, रवींद्र दामोदरे, गोदल समुद्र, ॲडव्होकेट नामदेव खरात, बाळासाहेब लोंढे, भालचंद्र कुलथे, संभाजी राजे भोसले, ND More आदींची भाषणे झाली. यावेळी दीपक शिंदे, विजयराव तोरडमल, शबीरभाई पठाण, ज्ञानदेव लष्कर, अनिल गदादे, रज्जाक झारेकरी, RPIचे तालुकाध्यक्ष संजय भैलुमे, दत्तात्रय कदम, प्रवीण भैलुमे आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी सर्वांनीच कर्जत तालुक्यामध्ये दाखल झालेल्या गुन्ह्यांबाबत चिंता व्यक्त करताना ही आग जरी आत्ता छोटी असली तरी ती मोठे स्वरूप धारण करेल आणि त्याची हाई सर्वांनाच बसेल अशी चिंता व्यक्त केली. यावेळी काही कार्यकर्त्यांनी पोलिसांवरही आक्षेप घेतला. तर ज्याच्यामध्ये वाद झाला आहे तेच येथे नसतील तर हे कसं मिटणार असाही प्रश्न यावेळी उपस्थित केला गेला. याशिवाय ॲट्रॉसिटी ही घटनेनं अधिकार दिला असून त्याचा वापर जपून करण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली. यावेळी उपविभागीय अधिकारी धीरज पाटील यांनी मार्गदर्शन केले.
तर आपण आपल्या शहराचे वाटचाल अशा गोष्टींकडे होऊ नये किंवा आपल्या शहराची बदनामी अशी होऊ नये की ज्यामुळं आपल्या व्यापारपेठेला किंवा आपल्या इथल्या सुबत्तेला कुठंतरी स्टॉप मिळेल किंवा त्या गोष्टी थांबतील आणि आपण चुकीच्या डायरेक्शनकडे जाऊ किंवा आपलं नाव चुकीच्या गोष्टीसाठी बदनाम होऊ नये याची काळजी आपण सर्वांनी घ्यायची आहे. पोलिसांना पण काही बंधनं आहेत, प्रशासनाला काही बंधनं आहेत. आपल्यासमोर आलेली तक्रार, फिर्याद आम्हाला स्वीकारावी लागते त्याची शहानिशा न करता, आणि ज्यावेळेस गुन्हा दाखल होतो त्यातून पुढे त्याचा तपास चालू होतो आणि त्यानंतर आम्हाला ठरवावं लागतं की हा गुन्हा खरा आहे की खोटा आहे. या गोष्टी टाळण्यासाठी मी आपल्याला आवाहन करतो की जोपर्यंत या गोष्टी पोलिसांपर्यंत येत नाही, आमच्यासमोर फिर्यादी आल्यानंतर आम्ही त्या गोष्टींची सुरुवात करतो. शांतता कमिटीला अगोदरच माहिती झालेलं असतं आपल्या गावामध्ये अशी अशी घटना घडलेली आहे, आपण स्वतःहून का नाही पुढाकार घेत? प्रशासनाला शांतता कमिटीला बोलवावं आणि त्यानंतर आपण सर्वांनी त्या गोष्टीची सुरुवात करावी, मिटिंग घ्यावी, याची वाट का बघावी? आपण का नाही सुरुवात करत? शिवाजी जन्मावा शेजाऱ्याच्या गावात, नेहमी वाक्य वापरलं जातं, कारण तो शिवाजी जो 30 वर्षामध्ये घडतो त्यासाठी जिजाऊला, त्यांच्या गुरूंना यातना भोगाव्या लागतात, त्यांनी कष्ट घ्यावं लागतं, त्यावेळेस तो शिवाजी घडत असतो. मग तुम्ही स्वतःहून का नाही पुढे येत आणि अशी घटना घडल्या घडल्या किंवा जुनी जी घटना होती कर्जत शहरामध्ये राईट झालेली होती, त्या राईटमध्ये आम्ही दोघांनी जाऊन लाठीचार्ज करून लोकांना पांगवलं, गुन्हे दाखल झाले, लोकांना त्रास झाला. अशा प्रसंगी शांतता कमिटीच्या सदस्यांनी पोलिसांनी किंवा प्रशासनानं त्यांना बोलावणं पाठवावं आणि त्यानंतर आपण येऊन मीटिंग आयोजित करून या सगळ्या गोष्टी मिटवण्याचा प्रयत्न करावा. याच्याऐवजी घटना घडलेल्याची माहिती मिळाली की आपण येऊन शांतता कमिटीच्या सदस्यांनी तिथं जावं, त्या लोकांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करावा, अशी मी आपल्याला प्रशासनाच्या वतीने विनंती करतो. काही गुन्हा खोटा आहे ठरवण्याचा अधिकार आम्हाला नाही जोपर्यंत त्याचा तपास पूर्ण होत नाही. गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याची चार्जशीट करणं किंवा त्याचा फायनल रिपोर्ट पाठवणं या दोनच गोष्टी पोलिसांच्या हातात आहे. तो गुन्हा खरा आहे का खोटा आहे ते कोर्ट ठरवणार ज्यावेळेस ते आमचा फायनल रिपोर्ट पाठवलेला असतो मंजूर झाल्यानंतर. आम्ही फक्त जी आमच्या समोर येणारी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती कोर्टासमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. अजून काही मुद्दे आहेत की गोदड महाराजांच्या खरातांनी सांगितलेलं आहे की या ट्रॅक्टरपासून त्याची सुरुवात झालेली आहे. मी गोदड महाराजांचे 2 यात्रा केलेल्या आहेत आणि त्यांची पुण्याई मला अतिशय चांगली माहिती आहे. या गोष्टींचा सोक्षमोक्ष किंवा निकाल गोदड महाराजांच्या समोरच लागेल आणि तेच लावतील. आणि ही जी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यातून मार्ग तेच काढतील अशी मी पण आशा ठेवतो. खरड्याच्या गुन्ह्याचा उल्लेख कोणीतरी केलेला होता. खरड्यासारख्या अशा खोट्या गुन्ह्यांमुळं खरड्यासारख्या ज्या अत्याचाराच्या घटना असतील त्यामध्ये लांडगा आला रे आला अशी परिस्थिती निर्माण होऊ नये. तुम्ही निश्चिंत राहा, अशी परिस्थिती अजिबात निर्माण होणार नाही. खरड्याच्या गुन्ह्याचा तपास मी केलेला आहे आणि मला वाटतं प्रशासनावरती त्या केलेल्या गुन्ह्याच्या तपासासाठी फार मोठी खलबत झालेली होती. अगदी जे आपले शासकीय वकील आहेत उज्ज्वल निकम साहेब यांनी सुद्धा मला अप्रिसिएट केलेलं आहे. गृहमंत्र्यांनी त्यावेळेस अप्रिसिएट केलेलं होतं की त्या गुन्ह्याचा तपास पोलीस प्रशासनानं अतिशय हिरिरीनं आणि फार कमी दिवसामध्ये लावलेला होता. तुम्हाला सगळ्यांना पण त्या गोष्टी माहिती झालेल्या असतील. त्याप्रमाणे लांडगा आला रे आला असं होणार नाही. ज्या घटना खऱ्या असतील, जिथं अत्याचार झालेला असेल त्यांना न्याय देण्याचं काम.
यावेळी उपविभागीय अधिकारी रवींद्र ठाकरे यांनी आपलं अध्यक्षीय भाषण केलं.
तर मला असं कळालं की इथं काहीतरी बंद म्हणून आहे. माझ्या ऑफिसला पहिल्यांदा फोन केला की उद्या कर्जत बंद आणि SDMला माहीत नाही, परवानगी कोणी दिली म्हटलं, हा प्रश्न विचारला. कारण काय झालं की कोणताही बंद आला मोर्चाला पहिल्यांदा परवानगी आहे का त्या तुम्ही विसरून गेले. माझी सरांना विनंती आहे की ज्या काय गोष्टी करायच्या त्या कृपया सांगत चला. जसं म्हणतो आपण ब्रह्मास्त्र, ब्रह्मास्त्र कायम वापरलं ना ते बोथट होतं, त्याची व्हॅल्यू राहत नाही. त्यामुळं खरंच मुद्दा असेल, खरंच प्रॉब्लेम असेल तर नक्कीच वापरा तुम्ही, आमचं 100% सहकार्य.
शेवटी तहसीलदार जयसिंग भैसडे यांनी सर्वांचे आभार मानले.
आपल्या तालुक्यामध्ये शांतता जरूर आहे, परंतु विकास आणि प्रगतीची शांतता आहे. ही शांतता का आहे? या विकास आणि प्रगतीची शांतता का आहे की आपल्या आपसातले हेवेदावे आणि आपसातले वाद हे आपण विनाकारण वेगळ्या मार्गाने घेऊन जातो, याच्यामुळे आपल्या तालुक्याचा विकास खुंटलेला आहे. हे आपण आत्मपरीक्षण करण्याची जरूर आहे. आपण आज सर्व एकत्र आलात. आपला तालुका तसा प्रसिद्ध बाहेर बराच आहे की आपल्या तालुक्यामध्ये अष्टविनायक देवस्थान आहे, राशींची जगदंबा देवी आहे, त्याचप्रमाणे आपल्या शहराचं आणि गावचं जे ग्रामदैवत आहे गोदड महाराज हे प्रसिद्ध आहे. फक्त वेगळ्या वाटेनं आपला तालुका नाही जायला पाहिजे आणि वेगळी प्रसिद्धी आपल्या तालुक्याची व्हायला नको की हा तालुका वादग्रस्त आहे किंवा या तालुक्यामध्ये नेहमी भांडणं होतात असं काही व्हायला नको. म्हणूनच या उद्देशानं आपण वेळीच ही दखल घेऊन ही मीटिंग बोलवली आहे आणि या मीटिंगला आपण सर्व कानाकोपऱ्यातून हजर राहिलात आणि आपली चांगली मतं सगळ्यांनी मांडली, बरेच तज्ज्ञांनी आपली मतं मांडली, सगळ्यांची इच्छा खरोखरच एक आहे. काही लोकांनी निगेटिव्ह बोलले, काही लोकांनी पॉझिटिव्ह बोलले, परंतु याच्यातून आपल्याला सगळ्यांनी पॉझिटिव्ह विचार करायचा आहे.
News reporter Ashish Bora, S9 media, Karjat.
Shri Sai संस्था.